इकडे खेकडी आहेत. मावशी कसा कसा? 1100 एक डझन आहे. 1100ला. मोठी मोठी.
हजारला आहे.
इकडे खेकडी घेतोय आम्ही. 12 खेकडी आहेत, एक डझन आहे.
अगं बाई, कसे
सर्व खेकडी जिवंत आहेत बघा. आता मस्त खेकड्याचा कालवण करू घरी गेल्याच्या नंतर, आहे ना आई? इकडे सगळी बघताय खेकडी आहे बघा.
एक लावा एक.
शिंपल्या पण आहेत.
ते मापलेलेच आहेत.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण गेलो होतो मालाडच्या फिश मार्केटला आणि तिथून आपण खेकडी आणली, खास खाडीतील खेकडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे की आईच्या हातचा झणझणीत खेकड्यांचा रस्सा कशा प्रकारे बनवला जातो. तर मंडळी बघताय आता आपण बाजारातून ही खेकडी आणलेली, पूर्ण ना जिवंत खेकडी आहेत, पूर्ण वळवळत आहेत. हे बघा आंगडं बघा कसले खोललेत, हे बघा. हे ना आता सर्व यांची आई आंगडे काढतेस ना,
हा, त्यांचा आंगड्या काढते.
आंगडे समोरचे दोन आंगडे आहेत ना ते काढून घेतो आधी, नाही तर ते आपल्याला साफ करायला भेटणार नाही. ते सर्व दोऱ्यान बांधलेत म्हणून ते चांगले, नाही तर चावतात पूर्ण. हे बघा आई कशा प्रकारे आंगडे तोडताय आणि साफ पण कसे करतात ना ते पण तुम्हाला पाहायला भेटेल आता. हे बघा पूर्ण मोठे मोठे आहेत बघा खेकडी, मोठी बघा केवढे आहेत.
ह्या आंगड्या तोडून घेते आधी.
हा, या आंगड्या हे रश्श्यासाठी लागतील ना आपल्याला,
त्या रश्श्याला मग लागतात त्या, त्यामुळे मिक्सरला लावायच्या रश्शा आंगड्या.
रस्सा चांगला होतो आंगड्यांचा. हा, मिक्सरला लावायचा, मग त्याचा रस घ्यायचा असतो तो.
मी आधी तोडून फक्त घेते, नंतर साफ करायला घेते.
तर बघा सर्वात पहिल्यांदा आपल्याला खेकडा येतो त्याला उलटा करायचा आहे आणि समोरच्या ज्या आंगड्या आहेत ना त्याच्या, ते कापून घ्यायच्यात आपल्याला, काढून घ्यायच्यात. कसे समोरचे दोन आंगडे असतात ना ते खूप त्याच्यामध्ये बोटाला ना पूर्ण चावतो तो खेकडा, म्हणून हां अगोदर त्यांना पकडायचं, नाही तर त्या बारीक आंगड्याने आपल्याला नखं लागतात त्यांची.
त्यांना चांगल्या पकडायचा आंगडा आहे त्यांना, नाहीतर ते आपल्याला
आणि या बारीक आंगड्या पहिला काढून घ्यायच्या. आणि आता हे दोन असे मोठे आंगडे आपल्याला काढायचे आहेत, जरा दम लावून काढायचे आहेत चांगले. हे जरा खूपच टणक असतात.
तर मित्रांनो, पहिलं ना हे सर्व खेकडे असतात ना, त्यांना मागे असं चिखल लागलेला असतो. हे कसे खाडीतले खेकडे असतात ना, चिखलात असतात ॲक्च्युली खेकडे, तर त्यांना चिखल लागलेला असतो साईडला. तर ते पहिले ना स्वच्छ पाण्याने पूर्ण धुवायचे आहेत आणि नंतरला आपल्याला त्या बघा ही अशी त्यांचं पोट असतो ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. हे बघा अशा, आणि स्वच्छ पाण्याने एकदा साफ करून घ्यायचं आहे चांगलं. बघा आता अशाच प्रकारे ना आपल्याला सर्व खेकडे चांगले स्वच्छ करून त्यांचा बघा असा हा पोट साईडला करायचा आहे. मंडळी, आता बघताय हा कसा मोठा खेकडा आहे, ह्याची जी कवची असते ना वरची ती खूप टणक असते, त्याच्यामुळे डायरेक्ट तुम्ही कवची काढू शकत नाही. तर आता आम्ही दोन भाग करतोय. ही खाली कोयती घेतले आणि कोयतीच्या मदतीने दोन भाग करायचे आहेत. आतमध्ये बघा हा ना मांदा असतो, काय काय जण याला गाभोडी पण बोलतात. ते ही अंडी असतात ॲक्च्युली, ती स्वच्छ करून घ्यायची तुम्हाला. हा बघा हा सर्व भाग आतमधला ना स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरला कवची काढायची आहे. कवची काढून दाखवू कशा प्रकारे कवची काढली जाते. आता बघता आई कशा प्रकारे कवची काढेल. हे बघा वरतून असे इझिली दोन भाग केल्याच्या नंतरला ना कवची निघते. आणि हा सुद्धा भाग आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे बघते. आणि हा इकडे आपल्या सर्व आंगड्या काढून घेतलेल्या आहेत आपण. ह्याचाच आपण चांगला आपल्याला रस करायचा आहे, म्हणजे मिक्सरमध्ये वाटून चांगला रस जो आहे तो घ्यायचा आहे रस्स्यासाठी. हे बघा अशा प्रकारे स्वच्छ करून घ्यायचे आहेत खेकडी.
हे बघा, आता वाटप करायसाठी मी एक खोबऱ्याची वाटी घेतली आहे भाजून आणि 2 कांदे घेतलेत भाजले चांगले तारीवर. ओके, नाही ते लसणीच्या 2-3 पाकळ्या घेतल्यात. तर ह्याचा आता वाटप करायचं आहे.
तर इकडे आता आपला सगळा वाटप केलेला मसाला रेडी झाला आहे, म्हणजे भाजलेला कांदा, खोबरा आणि लसूण घेऊन आपण मिक्सरमध्ये वाटप केला. आता त्याच्यामध्ये आपण मसाला ॲड करून घेतोय. 2 चम्मच 3 चम्मच तुम्हाला मसाला टाकायचा आहे. चांगला झणझणीत आपल्याला रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी मसाला लागणार आहे आपल्याला.
आणि हा काश्मीरी मसाला.
हा इकडे आपण काश्मीरी मसाला टाकलेला आहे, 1 चम्मच काश्मीरी मसाला टाकायचा आहे. नंतर 2 चम्मच इकडे आपण हळद टाकलेली आहे. इकडे 1 चम्मच धना पावडर टाकलेली आहे. त्यानंतर 1 चम्मच इकडे गरम मसाला टाकला आहे. आता सर्व मसाला आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स केलेल्या मसाल्यामध्ये 1 कप आपण पाणी घेतलं आहे आणि इकडे सर्व ही आपली खेकडी स्वच्छ केलेली आहे, त्याच्यामध्ये ना हा सर्व मसाला आपण ॲड करून घेऊया. हे बघा छानपैकी ॲड करून घ्यायचं आहे आणि हे पण सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. चांगला खेकड्यांना तो मसाला येतो चांगला लागला पाहिजे.
इकडे आता आपण ज्या खेकड्यांच्या आंगड्या आपण स्वच्छ केलेल्या आहेत त्या सर्व वाटून चांगल्या मिक्सरमध्ये त्यांचा बघा रस बनवलेला आहे आणि हा आपल्याला रस्स्याला लागणार आहे. त्याच्यामध्ये आधीचेच आंगड्या सर्व ॲड आहेत, त्या सर्व गाळणीच्या मदतीने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आणि हा जो आहे रस तो आपल्याला रस्स्यामध्ये टाकायचा आहे आणि बाकीच्या ज्या आंगड्या आहेत ते टाकून द्यायच्या.
तर आता मी तेल तापत ठेवलेलं आहे. मोठा टोप घेतला कारण आपल्याला रस्सा जास्त लागतो.
हां, खेकडी बनवण्यासाठी ना रस्सा चांगला जास्त बनवायला लागतो, त्यासाठी मोठा टोप घेतलेला आहे.
मी आता लसूण टाकते फोडणीला आणि या पेस्टपत्ता पण टाकते. हा, आणि थोडा लाल तिखट मसाला झणझणीत जरा फोडणीला टाकते. आणि आता हे वाटप केलेला सर्व
इथून आता आपण थोडासा पाणी ॲड केलेलं आहे. इकडे बघतोय थोडासा आपण पाणी ॲड केलेलं आहे, अजून पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. कसा रस्सा जास्त झाला पाहिजे ना, जेवढा चांगला रस्सा बनेल तेवढेच आपल्याला खायला पण मजा येईल. त्याच्यानंतर हा बघा, हा आपण आंगड्यांचा पाणी बनवलेला तो पण त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आपण सर्व वाटप केलेल्या मसाल्यामध्ये सर्व गोष्टी ॲड केल्या होत्या, हळद, मिरची पावडर वगैरे, त्याच्यामुळे पुन्हा आपल्याला टाकायचं नाही आतमध्ये. इथे आपण आता 1 चमच मीठ ॲड केलेलं आहे. तर आपल्या आता सर्व गोष्टी इकडे ॲड करून झालेल्या आहेत आणि आता आपल्याला खेकडी जे आहेत ते शिजण्यासाठी ठेवायचे आहेत. रस्सा बघताय कसला झणझणीत आधीच दिसतोय आपल्याला आणि आता आपण शिजच ठेवूया. तर मित्रांनो आपल्या इकडे बघताय खेकड्यांचा झणझणीत रस्सा रेडी झालेला आहे. आई वरतून कोथिंबीर टाकते आणि पूर्ण बघा झणझणीत दिसतंय चांगला. खेकडी पण एकदम भारी शिजली ते बघा. हे बघा आंगडी पण बघा खेकड्यांची एकदम जबरदस्त दिसतंय. हा हे बघा. तर मित्रांनो आज आपण बनवला होता खेकड्यांचा झणझणीत रस्सा. खरोखर गावची आठवण आली. गावाला आम्ही कसं खेकडी पकडायला जायचो आणि चुलीवर मस्त रस्सा बनवायचो, तर सेम तशीच टेस्ट लागत होती आणि खूप भारी झाला होता. खास आपण मार्केटमधून खेकडी आणायला गेलो होतो. तर तुम्हाला आजची व्हिडिओ ही कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.